नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, लोकसभा निवडणूक आता काही महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे. या लोकसभा निवडणुकीत भाजप आणि नरेंद्र मोदी यांना हरवायचं म्हणून सगळे विरोधक एकत्र आले, त्यांनी इंडिया आघाडी स्थापन केली आणि ती इंडिया आघाडी आता नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर. इंडिया आघाडीमधले घटक पक्ष हळूहळू बाहेर पडतायत. आता फक्त ही इंडिया आघाडी मोडली अशी अधिकृत घोषणा होणं बाकी आहे. देश पातळीवर इंडिया आघाडी बद्दल काय होत आहे हे आपण बघितलेलं असताना आता महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं काय होणार असा प्रश्न आहे. महाविकास आघाडीमध्ये उबाठा सेना, राष्ट्रवादी congress म्हणजे शरद पवार गट, congress आणि वंचित बहुजन आघाडी यांचा समावेश होणार असं म्हटलं जात आहे. मात्र ही महाविकास आघाडी देखील इंडी आघाडीच्या मार्गावर जाणार का अशी परिस्थिती आता निर्माण व्हायला लागली. जसं इंडी आघाडी ही देश पातळीवरच्या सर्व विरोधी पक्षांसाठी मोदींना हरवायचं म्हणून एक महत्वाचं साधन बनली होती, तसंच राज्यात महाविकास आघाडी ही भाजपला हरवायचं किंवा भाजप सोबत जे मित्र पक्ष आहेत, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे, अजित पवार यांची राष्ट्रवादी congress आहे, यांना हरवायचं आणि त्यासाठी महाविकास आघाडी कायम ठेवायची ही अगतिकता राज्यातील विरोधी पक्षांमध्ये. त्याही पेक्षा मित्रांनो, मी पुढे जाऊन सांगेन की महाविकास आघाडी टिकवायची, कारण हे जे पक्ष सध्या खिळखिळे झालेले आहेत त्यात अर्थातच उबाठा सेना आहे, राष्ट्रवादी congress आहे आणि congress ही महाराष्ट्रात फार काही मोठं करेल असं नाहीये. तर हे जे पक्ष आहेत यांना स्वतःचं अस्तित्व टिकवायचं आणि त्यासाठी महाविकास आघाडी ही त्यांच्या दृष्टीने ही अगतिकताच राहिलेली. आणि मग महाविकास आघाडी टिकवायची तर मग आपण माघार घ्यायची का, आणि माघार घ्यायची तर किती घ्यायची, असे अनेक प्रश्न आहेत. आता सध्या महाविकास आघाडीमध्ये काय चालू आहे तर त्यांच्यामध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. कोणाला किती जागा, कुठला मतदारसंघ याबाबत चर्चा सुरू आहे. काल त्याची एक बैठक झाली आणि त्या बैठकीला वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर देखील होते.
मुळात महाविकास आघाडीमध्ये जो प्रमुख घटक पक्ष होता तो म्हणजे उबाठा सेना. पूर्वीची शिवसेना शिवसेना त्यावेळेस स्ट्रॉंग होती, बलवान होती. त्यांचे फिफ्टी सिक्स छप्पन्न आमदार होते आणि त्यामुळे महाविकास आघाडीचं नेतृत्व हे शिवसेनेला मिळालं होतं. पण ती शिवसेना फुटली आणि ती उबाठा सेना एवढी आकुंचित झाली आणि मग महाविकास आघाडीमधलं उबाठा सेनेचं अस्तित्व हे जवळजवळ नगण्य झालं. त्या तुलनेत congress ला जास्त जागा आहेत आणि त्यामुळे congress आता महाविकास आघाडीमध्ये मोठा भाऊ झाला. आता अशा परिस्थितीमध्ये congress ला पण महाविकास आघाडी हवी आहे, की नको आहे असं नाही, त्यांनाही हवी आहे. कारण त्यांनाही कळतं की जर हे मित्रपक्ष आपल्या सोबत नसतील तर आपण जास्त जागांचं स्वप्न बघूच शकत नाही आणि त्यामुळे congress लाही हवी आहे, पण हवी आहे ती त्यांच्या अटीवर महाविकास आघाडी हवी. ते म्हणतील तसं अन्य पक्षांनी ऐकावं असं त्यांचं मत आहे आणि त्या दृष्टीने congress ने आता प्रयत्न देखील सुरू केले. काल जी जागा वाटपाबाबत बैठक झाली त्या बैठकीमध्ये मुंबईतल्या दोन जागांवर congress ने अनपेक्षितरित्या क्लेम केलेला आणि हा क्लेम उबाठा सेनेला बोचणार आहे, टोचणार आहे. कारण मुंबई हा उबाठा सेने सेना आपला बालेकिल्ला मानते. ज्यावेळेस शिवसेना होती त्यावेळेस निश्चितच मुंबई हा त्यांचा बालेकिल्ला होता, म्हणजे लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर. पण आता मात्र तशी परिस्थिती राहिलेली नाहीये आणि तरीही उबाठा सेना त्यांना असं वाटतंय की मुंबई अजूनही आपला बालेकिल्ला आहे आणि अशात congress ने दोन जागांवर क्लेम केलाय, ज्या जागा पूर्वीच्या शिवसेनेकडे म्हणजे आताच्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे आहेत, त्या जागा आम्हाला पाहिजेत असं असा क्लेम उबाठा सेनेने केला. आणि त्या जागा आहेत दक्षिण मध्य मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबई. दक्षिण मध्य मुंबई म्हणजे राहुल शेवाळे, जिथून मागच्या निवडणुकीला ते विजयी झाले होते दोन हजार एकोणीस मध्ये, तर तो मतदारसंघ दक्षिण मध्य मुंबई. आणि उत्तर पश्चिम मतदारसंघ म्हणजे गजानन कीर्तीकर हे दोन हजार एकोणीस मधून त्या मतदारसंघातून विजयी झाले. आता हे दोन मतदारसंघ congress ने मागितलेले आणि हे दोन मतदारसंघ congress ने मागितल्यामुळे पुन्हा उबाठा सेनेवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे की हे या जागा सोडायच्या का?
आजही उबाठा सेना असं सांगते की राहुल शेवाळे जे तिथून जिंकले दक्षिण मध्य मुंबईतून किंवा गजानन कीर्तिकर जिंकलेले आहेत, याचा अर्थ आमचा तिथे प्रभाव आहे, म्हणजे उबाठा सेनेचा तिथे प्रभाव आहे. अर्थात तो प्रभाव आता किती राहिलाय हे प्रत्यक्ष निवडणुकीत आपल्याला कळेल. पण ते दोन्हीही खासदार म्हणजे अ शेवाळे असतील किंवा गजानन कीर्तिकर असतील, हे दोन्हीही खासदार सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत आणि त्यामुळे congress म्हणते की तुमच्याकडे हे खासदार नाहीयेत आणि त्यामुळे या जागा आम्हाला द्या. आता congress ने पण जो दावा केलेला आहे तो तार्किक दृष्ट्या योग्य आहे, कारण दक्षिण मध्य मुंबईमध्ये ज्या वेळेस राहुल शेवाळे दोन हजार एकोणीस ला निवडून आले त्याच्या अगोदर त्या मतदारसंघामध्ये वर्षा गायकवाड यांचे पिताजी तिथून विजयी झाले होते. तर बाबा पश्चिम म्हणजे उत्तर पश्चिम हा जो मतदारसंघ आहे तो गुरुदास कामतांचा मतदारसंघ, तिथून ते विजयी झाले होते. गजानन कीर्तिकर नंतर आले आणि ते आज उबाठामध्ये नाही आहेत आणि त्यामुळे ती जागा आम्हाला पाहिजे असा दावा congress ने ठोकलेला आहे. तर दक्षिण मध्यमध्ये गायकवाड आता नाही आहेत, त्यांचं निधन झालेलं आहे आणि त्यामुळे ती जागा आता आम्हाला पाहिजे, कारण शेवाळे शिवसेनेत गेलेले. तर अशा दोन जागांवर congress ने हा दावा ठोकलेला आहे. आता हा दावा मान्य करायचा म्हणजे तो उबाठा सेनेला एक मोठा सेटबॅक असणार आणि हा सेटबॅक उबाठा सेना सहन करेल का? कारण तिथून निवडणूक लढवण्यासाठी उबाठा सेनेमध्ये अनेक जण इच्छुक आहेत आणि अशा वेळेस त्या जागा जर congress ला सोडल्या तर मुंबईतलं उबाठा सेनेचं कथित वर्चस्व हे कमी होईल असं उबाठा सेनेच्या कार्यकर्त्यांना वाटतंय. पण फॅक्ट अशी आहे की जर महाविकास आघाडी टिकवायची आणि निवडणुकीत एकत्र जायचं तर उबाठा सेनेला या जागा सोडाव्या लागणार आहेत. बघू मित्रांनो, उबाठा सेना या जागांबद्दल काय कॉम्प्रोमाइज करतं. एक मात्र निश्चित आहे की या जागा सोडल्या तरच महाविकास आघाडी टिकणार आहे, अन्यथा महाविकास आघाडी टिकणार नाही, हेही तितकंच खरं. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. नमस्कार.